पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मी पणे आकळेना, तया एक रूपासी दुजे नसाहे, मना सत्यानंत शोधोनी पाहे. श्रीराम. मंडळी, समर्थांनी या श्लोकामधून परमात्मा तत्व कसं आहे किंवा परमात्मा कसा आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे. भक्त ज्याला देव म्हणतात, साधक ज्याला ईश्वर म्हणतात, योगी ज्याला परब्रह्म म्हणतात, अशा वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळ्या संबोधन त्याला वापरलेलं आहे. ज्यांनी त्यांनी आपापल्या साधनेप्रमाणे त्याला संबोधन वापरले. कोणी शिव म्हणतात, कोणी विष्णू म्हणतात, कोणी गणपती म्हणतात, कोणी शक्ती म्हणतात. अनेक संबोधनं आहेत. संबोधनं जरी अनेक असली तरी तो परमात्मा जे तत्व आहे ते एकच आहे. आणि ते कसं आहे हे नेमकं समजल्याशिवाय खरा भक्तिमार्ग जीवाच्या ठिकाणी साध्य होत नाही. आपण जी सामान्यपणानं भक्ती करतो ही प्राथमिक स्वरूपाची भक्ती आहे की जिला आपण एक ईश्वराचं एक सगुण अधिष्ठान समोर ठेवून त्या अधिष्ठानाला त्या ठिकाणी आपण भजत असतो, ती सामान्य भक्ती आहे. परंतु त्याच्या पलीकडे जाऊन ज्याला पराभक्ती म्हणतात ती साध्य करायची असेल तर त्या परमात्म्याचं स्वरूप समजून घेतलं पाहिजे. आपण समजतो तेवढाच देव आपला आणि तोच देव खरा अशा स्वरूपाच्या भ्रमामध्ये राहणं किंवा अशा गैरसमजामध्ये राहणं हा भक्तीमधला खरा अडथळा आहे. जोपर्यंत ही संकुचित वृत्ती, संकुचित भावना तिचा त्याग करून मनुष्य पुढं जात नाही तोपर्यंत खऱ्या भक्ती स्वरूपाचं त्याला ज्ञान होत नाही. आणि ते ज्ञान आपल्याला संत महात्मे सद्गुरू करून देत असतात. समर्थांनी या श्लोकामधून त्या परमात्मा तत्वाचं आपल्याला स्वरूप सांगितलेलं आहे. ते स्वरूप सांगत असताना समर्थांनी नकारात्मक गोष्टीचा वापर करून त्या ठिकाणी सांगितलेला आहे. म्हणजे एक गोष्ट सांगत असताना एक सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन पद्धती सांगण्याच्या असतात. म्हणजे असं आहे, असं आहे, असं आहे अशी एक पद्धत असते. आणि दुसरी पद्धत आहे असा नाही, असा नाही, असा नाही ही सांगण्याची एक पद्धत आहे. उदाहरणार्थ व्यवहारातलं जर सांगायला गेलो आपण तर आपण एखाद्या मुलीला ज्यावेळेला मुलगा बघण्याकरता जातो विवाहासाठी त्यावेळेला दोन पद्धतीनं सांगितलं जातं. मुलगा बघून आल्यानंतर घरचे विचारतात, कसा आहे बाबा मुलगा? तर सांगण्याच्या दोन पद्धती आहेत. तो व्यसनी नाही बरं का, हां, तो वाईट वळणाचा नाही बरं का, म्हणजे ही नकारात्मक तू काय नाही हे सांगितलं जातं. आणि सकारात्मक सांगण्याची पद्धत म्हणजे तो सद्गुणी आहे, तो हुशार आहे, तो टॅलेंटेड आहे, हे सकारात्मक पद्धत झाली. सांगण्याची पद्धत एखाद्या वस्तूची दोन पद्धतीने त्या वस्तू सांगितल्या जातात. तद्वत परमात्म्याचं सांगण्याची पद्धत इथं या श्लोकामध्ये सुरुवातीला दोन गोष्टी समर्थांनी नकारात्मक सांगितल्या. त्या कशा? तर समर्थ म्हणतात फुटे ना तुटे ना. तो परमात्मा फुटतही नाही आणि तुटतही नाही. म्हणजे काय? तर फुटण्याकरता काहीतरी व्यक्त वस्तू असायला पाहिजे, दृश्य वस्तू असायला पाहिजे, घन वस्तू असली पाहिजे. एखाद्या वस्तूची घनता असेल तर ते फुटण्याचा संभव असतो. आपण असं म्हणतो का पाणी फुटलं, पाणी फुटलं असं म्हणत नाही, कारण पाणी हे घन नाही, द्रव आहे. फुटण्याकरता आपण म्हणतो मातीचा घड फुटला म्हणजे तो घन आहे, घन असेल तर फुटण्याची शक्यता असते. परमात्मा फुटतही नाही म्हणजे तो घन स्वरूपात नाही आहे. तुटतही नाही. तुटणे हा शब्द विशेषतः लवचिक आणि लंबायमान वस्तूकरता वापरला जातो. उदाहरणार्थ दोरा, रबर, कापड वगैरे अशा पद्धतीच्या अशा वस्तूला तर तुटणे हा शब्द वापरतात. परमात्मा तुटतही नाही म्हणजे त्याला लंबाकार नाही किंवा तो चिवट नाही, चिकट नाही, म्हणजे असं त्याला कोणत्याही पद्धतीनं तो तुटत नाही, फुटतही नाही, तुटत नाही. पुढं समर्थ म्हणतात चळे ना ढळे ना. तो चळतही नाही आणि ढळतही नाही, म्हणजे विचलित होत नाही, त्याच्या ठिकाणी चळवळ होत नाही, तो स्थिर असतो, चंचलत्व त्याच्या ठिकाणी नाही आहे. स्थिर म्हणजे एकदम स्थिर आहे. जैसा निर्वातीचा दिवा असं म्हटलेलं आहे एका ठिकाणी माऊलीने, म्हणजे वारा अजिबात नाही अशा ठिकाणची ज्योत जशी स्थिर असते, हालत नाही, चंचलत्व नसतं त्या ज्योतीला. तद्वत हे तत्व परमात्मा तत्व चंचलत्व रहित आहे, म्हणजे त्याला चंचलपणा नाही, म्हणून चळेना आणि ढळेना, हलत नाही ते एका ठिकाणावरून. का हलत नाही? तर एखादी वस्तू हलायची असेल तर काय असायला पाहिजे? ती वस्तू ज्या ठिकाणी ठेवलेली आहे त्याच्या आजूबाजूला थोडीशी रिकामी जागा असायला पाहिजे. ती रिकामी जागा असली तर ती ठेवलेली वस्तू हलू शकते, म्हणजे इकडे डाव्या उजव्या बाजूला मागं पुढं असं ती सरकते, हलते. परंतु एखादी जर वस्तू गच्च भरलेली असेल तर ती हलत नाही.
म्हणून काचेच्या वस्तू ज्यावेळेला विक्रीला बाजारामध्ये येतात त्यावेळेला त्या खोक्यामध्ये अशा पॅक केल्या जातात की थर्मोकॉल म्हणा किंवा ते भाताचं काड म्हणा त्याच्यामध्ये भरून अशा पॅक करतात की त्या हलल्या नाही पाहिजेत. आणि जर हलल्या तर मग त्या एकमेकाच्या धक्क्याने फुटू शकतात. म्हणून हलत का नाहीत त्या वस्तू, तर त्याला त्याचं घनत्व पूर्ण व्यापलेलं असतं, त्याला हलायला जागाच नसते. परमात्मा हलत नाही म्हणजे ढळत नाही, याचं कारण का, तर त्याच्या व्यतिरिक्त शिल्लक जागाच नाही ना, तो हलायला जागा कुठं आहे. आपण एखाद्या वेळेला बसमध्ये एसटीमध्ये गर्दी झाली असते त्यावेळेला म्हणतो, अहो एवढी गर्दी होती हलायला जागाच नाही. हलायला जागा नाही याचा अर्थ हलायची असेल वस्तू एखादी तर त्याच्या आजूबाजूला थोडी रिकामी जागा असावी लागते. परमात्मा असा आहे की त्याच्याशिवाय रिकामी जागाच नाही कुठं, तर तो हलणार कसा? म्हणून तो ढळेना म्हणजे हलत नाही. असा हा असणारा परमात्मा समर्थ म्हणतात सदा संचले मी पण ते कळेना. समर्थ म्हणतात की सतत आणि सततपणानं पूर्णपणे परिपूर्ण भरून असलेला हा परमात्मा आहे. सदा म्हणजे सतत. काल आपण विचार केला त्याचा तीन काळाच्या पलीकडचा तो परमात्मा आहे, म्हणजे ज्याच्या ठिकाणी अभाव सांगताच येत नाही कोणत्याही पद्धतीचा, असा त्रिकालातीत असणारा तो परमात्मा सदा संचले मी पणे आकळेना. त्यामुळं तो परमात्मा सदा संचलेला आहे. मग असा जर असेल मग तो जीवाला सहजगत्या का कळत नाही किंवा समजत का नाही, का कळत नाही? तर त्याचं कारण पुन्हा एकदा समर्थांनी सांगितलं की जीवाच्या ठिकाणी असणारा मीपणा, अहंकार. तो अहंकार जर त्यागला तर महाराज म्हणतात अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. तो जीवच देव होतो, मग पुन्हा त्याला देव कळायचा विषय शिल्लक राहत नाही. तो स्वतः देव झाल्यानंतर देव कळण्याचा विषय राहिला कुठं? पण तेवढा एक अहंकाराचा जो आडपडदा आहे तो आडपडदा मात्र जीवाच्या आणि देवाच्या मध्ये अंतर निर्माण करतो आणि जीवाला आत्यंतिक दुःख भोगायला लावतो. असा असणारा तो मीपणा समर्थ म्हणतात सदा संचले मीपणे कळेना. मग असा जो परमात्मा आहे तो कसा आहे, तर त्याला शास्त्रामध्ये एकमेवाद्वितीय असं म्हटलेलं आहे. म्हणजे एकमेव अद्वितीय असं त्याचं स्वरूप आहे. तो एकच आहे, अद्वितीय, त्याच्यासारखा दुसरा काहीच नाही किंवा त्याच्याशिवाय दुसरा काहीच नाही, असं दोन्ही म्हणता येतं आपल्याला. त्याच्यासारखंही दुसरं काही नाही आणि त्याच्या व्यतिरिक्तही दुसरं काही नाही. एक म्हणजे एकच, एकाशिवाय तिथं दुसरा शब्दच नाही.
असा तर असणारा तो परमात्मा तया एकरूपासी दुजे नस आहे. समर्थ म्हणतात त्याच्या ठिकाणी दुसरी गोष्ट दोन हे सहनच होत नाही, त्याला नस आहे. द्वैत हा त्याच्या ठिकाणी सहन न होणाराच विषय आहे. कारण का द्वैत म्हटल्यानंतर मग स्पर्धा आली, तो त्याच्यापेक्षा श्रेष्ठ, तो त्याच्यापेक्षा हलका, तो त्याच्या बरोबरीचा, असं त्याच्यामध्ये तुलना केली जाते. मग ती तुलना जर करायची असेल तर त्या परब्रह्म परमात्मा तत्वाला कशाची तुलना करायची, कशाबरोबर त्याला बरोबरी करायची त्याची, असा विचार जर केला तर समर्थ म्हणतात तया एकरूपा अशी दुजे नस आहे. त्याला द्वैत हे त्याला सहनच होत नाही, दुजेपणा हा त्याला सहनच होत नाही, असा तो एकमेव अद्वितीय अशा त्या परमात्म्याचं स्वरूप समर्थ म्हणतात साधकानं भक्तानं ते जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये सगुण भक्ती जरूर करावी, कारण तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की मुख्य उपासना सगुण भक्ती, बरोबर आहे, कारण ती पायरी चढल्याशिवाय ह्या वरच्या टप्प्यापर्यंत माणसाला जाता येत नाही. काही माणसं म्हणत असतात हे आम्हाला सगुण भक्ती मान्य नाही, आम्ही निर्गुण उपासक आहोत. अरे बाबा, उपासना म्हणत असतानाच ते सगुणत्वाचा आपल्याला बोध होतो त्या शब्दामधून, कारण निर्गुणाची उपासना करता येत नाही, त्याला जाणून घ्यायचं असतं फक्त. उपासना करण्याचा विषय हा सगुण आहे, म्हणून निर्गुण उपासना हा शब्दच मुळात तसा बरोबर बसत नाही व्याकरणाच्या दृष्टीनं. म्हणून उपासना ही सगुणाची असते आणि जाणून घ्यायचं असतं ते परमात्मा निर्गुण तत्व जाणून घ्यायचं असतं. म्हणून समर्थ म्हणतात की तया एकरूपाशी दुजे नस आहे, मना सत्ता अनंत शोधून पाहे. सत्स्वरूपाचा जो परमात्मा आहे, अनंत स्वरूप ज्याचा आहे, त्या परमात्म्याचा आपण शोध घ्यावा, म्हणजे ते समजून घेण्याचा प्रयत्न करावा. आणि ते समजून देणारे संत महात्मे सद्गुरू माऊली हे आपल्याला ह्या गोष्टी समजून देत असतात. म्हणून म्हणून संताशी भजावे त्यांचे पायी लीन व्हावे असं म्हटलेलं आहे. तेव्हा अशा संत महात्म्यांच्याकडून ह्या बोधाच्या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतात मंडळी. असं असणारं या श्लोकाचं हे आजचं चिंतन आहे. आपल्याला चिंतन कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत हे चॅनल जरूर शेअर करा. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.